राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. काल रात्रीपासून एक बातमी ऐकल्याने मन अगदी स्तब्ध झालं. म्हणजे माणुसकी या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये या कुठेतरी जिवंत आहे का नाही ह्याच्यावरती देखील आता प्रश्न निर्माण व्हायला लागलेत. तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल विषय, पुण्यामध्ये असणारं सुप्रसिद्ध दिना दीनानाथ मंगेशकरांचं जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमधली घटना. एका भारतीय जनता पार्टीचं, म्हणजे ज्या पार्टीचं या राज्यामध्ये सरकार आहे त्या पार्टीच्या एका आमदाराच्या स्वीय सहाय्यक म्हणजे पी एच्या पत्नीचा, गर्भवती पत्नीचा वेळेवर उपचार न झाल्यामुळे जर मृत्यू होत असेल आणि जर आमदाराच्या पी एच्या परिवारासोबत जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या सामान्य लोकांसोबत काय घडत असेल ह्याचा आपण विचार देखील नाही करू शकत. विषय काय आहे, घटना काय आहे आणि त्या घटनेच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे ती तुम्हाला समजून सांगतो, समजून घ्या. भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्या आमदारांचे पी ए ते भिसे नावाचे आहेत आणि त्यांच्या पत्नी या सात महिन्याच्या गरोदर होत्या. अचानक त्यांच्या पोटामध्ये दुखायला लागलं म्हणून त्यांनी तात्काळ त्यांच्या परिवाराने दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. तिथं आल्यानंतर जास्त त्रास वाढला, म्हणजे पोटात दुखायचा, ब्लड वाढ सुरू झालं आणि एवढं सगळं असताना दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाने त्यांना सांगितलं की तुम्ही तात्काळ दहा लाख रुपये ॲडमिशन फी भरा सुरुवातीला डिपॉझिट, आणि त्याच्यानंतर आम्ही त्या त्यांच्यावरती उपचार करायला किंवा शस्त्रक्रिया घ्यायला आम्ही चालू करू. परिवाराने सांगितलं की आम्ही आता अडीच ते तीन लाख रुपये तात्काळ भरतो, उर्वरित रक्कम आम्हाला थोडा वेळ द्या, अर्धा एक तासाचा आम्ही तीही अरेंज करतो आणि भरतो. परंतु माजूरड्या मुजोर त्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या प्रशासनाने त्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात न घेता त्या परिवाराला सांगितलं की तुम्ही जर आत्ता तात आत्ताच्या आत्ता दहा लाख रुपये जर भरत असाल तर आम्ही पेशंटला हात लावतो, नाहीतर आम्ही हात लावणार नाही. आणि एवढं बोलून ते जे तिथले पदाधिकारी होते, ते अधिकारी होते, ते तिथून दीनानाथ मंगेशकर हॉ हॉस्पिटलमधले अधिकारी ते निघून गेले. हे बिचारे सात महिन्याची गरोदर पत्नी तिथं हॉस्पिटलमध्ये आहे, त्यांचे नातेवाईक आहेत, आई वडील सोबत होते, ते विनवण्या करत होते की तुम्ही यां कमीत कमी यांच्यावरती शस्त्रक्रिया करायला चालू तरी करा, आम्ही बाकीची रक्कम तयार करतो, आम्ही जमा करतोय. परंतु माजुर्ड्या हॉस्पिटलच्या प्रशासनाने कुठल्याही प्रकारची साथ घातली नाही त्या गोष्टीला. त्यांना मला काय एकच म्हणायचं आहे की भावना शून्य झालेले हे जे काही सगळे हॉस्पिटल आहेत, हे फक्त दीनानाथ मंगेशकर एक हॉस्पिटल नाही आहे, ह्यांच्यासारखे असंख्य हॉस्पिटल रोज सर्वसामान्य जनतेचं रक्त पितात. त्याच्यावरती आपण येऊ नंतर.
त्याच्यानंतर त्या परिवाराने त्या ठिकाणावरनं पेशंटला घेतलं आणि वाकड इथल्या एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्या ठिकाणी त्या महिलेला दोन मुलं देखील झाली आणि एवढं सगळं असल्यामुळं आणि रक्तस्राव जास्त गेल्यामुळे दुर्दैवी त्या भिसे नावाच्या जे पिया आहे त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला. त्याचं कारण असं सांगण्यात येतं आहे की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनं जर तात्काळ त्या ठिकाणी त्यांना ॲडमिट केलं असतं आणि त्यांच्यावरती जर शस्त्रक्रिया केली असती तर कदाचित आज त्या दोन चिमुकल्या मुलांना आपलं मातृत्व हरवावं लागलं नसतं. ज्या वेळेला त्या दोन चिमुकल्या मुलांनी आपले डोळे उघडले असतील त्यावेळेला त्यांची आईच या जगातनं निघून गेली असेल, ही कल्पना देखील आपल्याला करवत नाही. त्याच्यानंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या प्रशासनाकडनं असं सांगण्यात येतं आहे की पेशंटच्या नातेवाईकांकडनं चुकीची माहिती प्रसारमाध्यमांना दिली जाते, आमची बदनामी केली जाते. थांबा, एक पेशंट खोटं बोलू शकतं? त्या दीनानाथ मंगेशकरकडे हजारो पेशंटच्या तक्रारी आहेत आणि हे पे हे हॉस्पिटल हे धर्मादाय हॉस्पिटल आहे. याचा अर्थ गोरगरिबाच्या जनसेवेसाठी, कल्याणासाठी त्या ठिकाणी हॉस्पिटलची निर्मिती झालेली आहे. राज्य सरकारकडून असेल किंवा इतर ठिकाणाकडून असेल, भरभक्कम डोनेशन त्या ठिकाणी येतं गोरगरिबांची सेवा करता म्हणून. मला साधी सिंपल एक गोष्टीचं उत्तर हवं आहे की त्या हॉस्पिटलमध्ये आत्तापर्यंत किती गोरगरीब जनतेची सेवा केली, किती गोरगरीब जनतेच्या त्या ठिकाणी उपचार केले, एवढी माहिती फक्त दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने पुरवावी. त्या ठिकाणचे स्थानिक आपले जे काही मित्र आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार, सांगण्यानुसार इतकं भयान वास्तव आहे त्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं की त्या ठिकाणी अतिश्रीमंतांनी भरभक्कम पैशानी असल्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन मिळत नाही, ॲडमिट केलं जात नाही. त्या ठिकाणी तुमच्यावरती उपचार तर लांबच, तुमच्याशी चर्चा देखील केली जात नाही. इतका माजुरडापणा आहे. आणि हा आत्ताची गोष्ट नाही, दोन हजार अठरा साल त्याच्या आधीपासून खूप तक्रारी आहेत. आत्ता फक्त हा विषय निघाला, तेही विषय का निघाला तुम्हाला सांगतो. त्या वा जे मयत झालेल्या महिला आहेत त्यांचे मिस्टर एका आमदाराच्या आमदाराचे पी ए म्हणून काम करतात आणि त्या आमदाराचं वर्चस्व आहे त्या ठिकाणी, भाजपचे आमदार आहेत त्या ठिकाणी. आणि एवढं सगळं असताना आहे म्हणून ह्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या विरोधामध्ये लोकं बोलायला तयार झाली, मीडिया बोलायला तयार झाला आणि आज त्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं कांड भांड सगळं उघडं पडलेलं आहे. आज त्या ठिकाणी जर एखादी सामान्य व्यक्ती असती, सामान्य कुटुंबातली व्यक्ती असती तर हे सगळं प्रकरण आलं असतं पुढं. ना मीडियाने त्याची दखल घेतली असती, ना त्या ठिकाणी राज्य सरकारने दखल घेतली असती, ना त्या हॉस्पिटलच्या प्रशासनाने दखल घेतली असती. आता एवढं सगळं घडल्यानंतर दीनानाथ हॉस्पिटलच्या माजुरड्या प्रशासनाकडनं लाज वाटण्यासारख्या गोष्टी सांगण्यात येत आहेत की पेशंटचे नातेवाईक चुकीची माहिती पसरवून हॉस्पिटलची बदनामी करतायत. अरे त्या परिवारातला एक सदस्य गेलाय, तुमच्या नाकर्तेपणामुळे गेलाय, तुमच्या हिजडेगिरीमुळे गेलाय.
तुम्हाला किती असा पैसा पाहिजे की तुमचं सगळं आयुष्य तुम्हाला पैशामध्ये पाहिजे? माझं सरकारला विनंती आहे, खरं तर या उपमुख्यमंत्री सहायता निधीचे जे कक्षप्रमुख आहेत खूप संवेदनशील व्यक्ती आहेत, आदरणीय मंगेश चिवटेजी, आदरणीय एकनाथ शिंदेजी, हे सगळी लोकं, श्रीकांत शिंदेजी, ते स्वतः फाउंडेशनच्या फाउंडेशनच्या मदतीनं अशी खूप सारी मदत करत राहतात गोरगरीब जनतेला. ही सगळी मंडळी खूप संवेदन व्यक्ती आहेत, संवेदनशीलता आहे. यांना माझे हात जोडून विनंती आहे की त्या दीनानाथ मंगेशकरचं लायसन रद्द करून, सगळे परवाने रद्द करून त्या हॉस्पिटलवरती बुलडोझर चालवावा. कारण अशा प्रकारचं गोरगरिबांच्या सेवेसाठी तयार झालेलं हॉस्पिटल त्या ठिकाणी फक्त धनदांडग्यांसाठी जर काम करत असेल आणि गोरगरीब जनतेला फक्त त्या ठिकाणी मरणच यावं येत असेल तर असल्या हॉस्पिटलची या राज्याला, या महाराष्ट्राला कुठल्याही प्रकारची गरज नाही आहे. आणि या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवरती बुलडोझर चालवून जमीनदोस्त करावा. असं बोललं जातं आहे की हे हॉस्पिटल एका उच्च लोकांसाठी तयार झालेलं आहे, एका उच्च लोकांचं हॉस्पिटल आहे. असलं तरी या देशामध्ये लोकशाही आहे, कायद्याचं राज्य आहे. असल्या माजुरड्या हॉस्पिटलची मस्ती जिरवायची असेल तर त्याच्यावरती अशा प्रकारच्या कडक कारवाई करणं गरजेचं आहे. आज त्या पी एची बायको गेली आहे, आज त्या आमदाराचा पी ए होता म्हणून ही सगळी एवढा न्यूज तरी झाली. त्या हॉस्पिटलच्या नाकर्तेपणामुळं, त्या हॉस्पिटलच्या कामगिरीमुळे कित्येक लोकांना त्या ठिकाणी जीव गमवावा लागत असेल आपला. आणखी एक माझी मागणी आहे की असं या प्रत्येक राज्यामधल्या प्रत्येक जिल्ह्यातले जे काही सरकारी हॉस्पिटल आहेत या सरकारी हॉस्पिटलचं देखील ऑडिट होणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी सरकारी हॉस्पिटलमध्ये केस पेपरचा टायमिंग दिला जातो सकाळी सात ते दहा. उर्वरित टाईम का तुम्ही केस पेपर ठेवत नाही? का तुम्ही ओपीडीसाठी तुम्ही स्पेशल डॉक्टर त्या ठिकाणी ठेवत नाही? याचा अर्थ असा आहे का की दहा वाजल्याच्या नंतर जर पेशंटला आजारी पडायचं असेल तर त्यांनी आजारी पडायचं नाही, त्यांनी सात ते दहामध्येच आजारी पडायचं. कसली फालतूगिरी ही? कसली तुम्ही राज्यातल्या जनतेची सेवा करताय? जर तुम्हाला त्या ठिकाणी अकरा वाजता जर एखादा पेशंट आला असेल तर तुम्ही त्याला घेणार नाही? त्या ठिकाणी सरकारी डॉक्टर हा लाख लाख दोन दोन लाख रुपयाच्या वरती पगार घेतो, तो चोवीस तासाचा पगार घेतो. पण हे डॉक्टर आपल्या सरकारी हॉस्पिटल सोडून हे आपले आपले पर्सनल हॉस्पिटल चालवतात, त्या ठिकाणी वेळ देतात. ह्या सगळ्या हॉस्पिटलवरती तुम्ही कारवाई करायला पाहिजे, चौकशी करायला पाहिजे की कुठल्या सरकारी हॉस्पिटलचा डॉक्टर कुठल्या, त्याची संपत्ती किती आहे, त्याची वैयक्तिक संपत्ती किती आहे, त्याची हॉस्पिटल किती आहे, इतर तो नक्की चोवीस तासामध्ये जो आपला सरकारला दिलेला वेळ आहे त्या वेळाच्या चोवीस तासापैकी अर्धा वेळ कुठं असतो, या सगळ्या गोष्टींची चौकशी करायला पाहिजे. आरोग्य मंत्रालय नक्की काय करते? खरं तर आरोग्यमंत्री जे आहेत आपले ते या मुख्य म्हणजे मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर या राज्याला माहीतच नव्हतं. पहिले बऱ्याच त्या कोविडच्या काळामुळे वगैरे ते राजेश टोपे म्हणून सगळ्या राज्याला माहीत झाले ते, परंतु आत्ताचे जे आरोग्यमंत्री आहेत हे कोण आहेत साधा विचारलं तरी कोणाला माहीत नाही पडणार. प्रकाश आबिटकर हे आरोग्यमंत्री आहेत. आता हे आरोग्यमंत्री नक्की काय कारवाई करणार आहेत, कारण दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे संबंध आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय राज ठाकरे आणि आदरणीय नरेंद्र मोदी असतील, कारण नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं होतं. इतर या सगळ्या मोठमोठ्या हस्तींसोबत ह्या हॉस्पिटलचं प्रशासनाचं लागेबंधू आहेत, त्याच्यामुळे ह्या हॉस्पिटलवरती नक्की कारवाई काय होणार आहे ते आपल्याला अद्यापर्यंत माहीत नाही. आज पुण्याचाच विषय नाही, अख्ख्या महाराष्ट्रातला विषय आहे. आज तुम्ही कुठल्याही सरकारी हॉस्पिटलमध्ये गेला, आता सरकारी हॉस्पिटलमध्ये काय बोलतोय मी, तुम्ही म्हणाल की ते दीनानाथ मंगेशकर काय प्रायव्हेट हॉस्पिटल नाही आहे, ते धर्मादाय हॉस्पिटल आहे. त्या ठिकाणी गोरगरीब जनतेसाठी राज्य सरकारकडनं इतर संस्थांकडनं त्या ठिकाणी डोनेशन मिळालं जातं, त्यामुळे ते काय सरकार प प्रायव्हेट हॉस्पिटल होत नाही. फक्त तुम्ही त्या ठिकाणी जा, सर सर्वसामान्य कोण असेल तर त्या सर्वसामान्य माणसाला काय ट्रीटमेंट मिळते, कशा प्रकारची वागणूक मिळते ह्याची फक्त तुम्ही साधी सरळ चौकशी करा, तुम्हाला सगळा प्रकार हा समोर येईल. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. लोक सरकारी हॉस्पिटलमध्ये का जात नाहीत ह्याचा देखील आपण विचार केला पाहिजे. तुम्हाला मी साधी सरळ गोष्ट सांगतो जे कोणी नाही सांगणार. सरकारी हॉस्पिटलमध्ये यासाठी जात नाहीत की सरकारचेच इतर आमदार मंत्री ह्यांच्या चेल्या चपाट्यांचे खाजगी हॉस्पिटल आहेत. सगळेच पेशंट जर सरकारी हॉस्पिटलमध्ये गेले तर खाजगी हॉस्पिटलवाले भीक मागत फिरतील ना सगळ्या मंदिरांच्या बाहेर. आणि एवढ्या स्वार्थासाठी सरकारी हॉस्पिटलची जी काही क्वालिटी आहे, गुणवत्ता आहे, अत्यंत ढिसाळ करायची, अत्यंत घाणेरडी करायची की जनतेने त्या ठिकाणी जाणून बुजून गेलंच नाही पाहिजे. त्या ठिकाणी प्रायव्हेट हॉस्पिटलचा त्यांनी रस्ता धरला पाहिजे. आणि मग हे यांच्या चेल्या चपाट्यांचे जे काही हॉस्पिटल आहेत मोठमोठे, त्या हॉस्पिटलचे गल्ले भरले पाहिजेत. इतका माजुरटापणा फक्त या हॉस्पिटलचा नाही, या राज्य सरकारचा देखील आहे. फक्त आताच्याच नाही बोलत मी, पै ज्या वेळेला महाराष्ट्र राज्य आपलं तयार झालं तेव्हापासूनच आहे. प्रत्येकाने आपापल्या स्वार्थासाठी हे अशा प्रकारचे हे केलेत. का नाही हो महाराष्ट्रासारख्या सुसज्ज राज्यामध्ये एखादं सरकारी हॉस्पिटल सुसज्ज आहे, ज्या हॉस्पिटलमध्ये या राज्याचा आमदार मंत्री त्या ठिकाणी जायला भाग म्हणजे जात असेल उपचार करण्यासाठी, कुठला आमदार आणि कुठला मंत्री सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार घेतो एवढं फक्त मला सांगावं. आज तुम्ही कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जर साधी व्हिजिट करायला गेलात ना तरी तुम्हाला उलटी येईल, इतकी भयान, इतकी घाणेरडी त्या ठिकाणी व्यवस्था असते. ह्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही. का तर प्रत्येकाला वाटतं की माझा जीव वाचावा म्हणून तो प प्रायव्हेट हॉस्पिटलचा रस्ता धरतो. मग प्रायव्हेट हॉस्पिटलला गेल्यानंतर ते कशा प्रकारे बिलं फाडतात, कशा प्रकारे त्या ठिकाणी पेशंटसोबत आणि त्या नातेवाईकांसोबत लुटालूट करतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि वरून आपणच थोबाडवर करून बोलतो की तुम्ही मग प्रायव्हेट हॉस्पिटलला का गेला, तुम्ही सरकारी हॉस्पिटलला का नाही गेला. ही आपल्या सरकारी हॉस्पिटलची लायकी आहे, ही आपल्या सरकारी हॉस्पिटलची गुणवत्ता आहे.
आज त्या भिसे नावाच्या परिवारातली एक महिला गेलेली आहे, त्या दोन मुलांची आई गेलेली आहे. त्या दोन मुलांच्या आईची हत्या केल्याप्रकरणी त्या दीनानाथ मंगेश मंगेशकर हॉस्पिटलवरती कारवाई झाली पाहिजे. अहो असले हॉस्पिटल पाहिजेत कशाला आपल्याला? जर ते सामान्य जनतेची एवढी जर भावना शून्य झालेली जर ही लोकं असतील तर ह्या लोकांना कुठल्याही प्रकारे शासनाकडनं मदत मिळाली नाही पाहिजे आणि कुठल्याही प्रकारे शासनाने या लोकांचा लाड नाही केला पाहिजे. जर त्या महिलेला जर त्या ठिकाणी ॲडमिट करून घेतलं असतं, आज त्या पी आमदाराचा पी ए असणारा व्यक्ती दहा लाख रुपये अरेंज नाही करू शकत. आरामात केले असते त्याने अरेंज. त्यांनी वेळही मागितलेला एक दीड तासाचा की मी आता तीन लाख रुपये तात्काळ भरतो, एक दीड तासामध्ये उर्वरित रक्कम भरतो, माझ्या पेशंटला फक्त तुम्ही ॲडमिट करून घ्या आणि त्यांच्यावरती शस्त्रक्रिया चालू करा. विनंती करत होते, हातापाया जोडत होते. तरी ह्या रेड्याचं कातडं पांघरून बसलेल्या ह्या दीनानाथ मंगेशकरच्या प्रशासनाला, हॉस्पिटलच्या प्रशासनाला थोडी तरी लाज वाटली असती ना, तरी त्या पेशंटला आतमध्ये घेतलं, ॲडमिट ॲडमिट केलं असतं आणि त्यांच्यावरती उपचार केले असते. परंतु ह्या हॉस्पिटलच्या लोकांना खरं तर सांगू तुम्हाला एक गोष्ट, प्रत्येक हॉस्पिटलमध्ये या सगळ्या गोष्टी चालू आहेत. त्यांना काहीही घेणं देणं नाही तुमच्या पे तुमच्या पेशंटशी, तुमच्या नातेवाईकांशी, तुमच्याकडे पैसा आहे नाही, अजिबात काय घेणं नाही. तुम्ही तुमचा जीव द्या, तुम्ही तुमचं घाण ठेवा काय ठेवायचं ते, पण आम्हाला आत्ताच्या आत्ता पैसा द्या. ही मानसिकता झाली सगळ्या लोकांची. त्याच्यामुळं मी पहिल्यापासून सांगितलेलं की संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना सांगितलं होतं की तुम्ही अशा प्रकारे काहीतरी त्यांच्यावरती ॲक्शन घ्या त्या आरोपींवरती, की तुम्ही पाच वर्ष काय आणि कशा पद्धतीचं राज्य चालवणार आहे त्याचा एक डेमो दिसेल आरोपींना, अपराधी लोकांना. तशा प्रकारे मी आणखी एक विनंती करतो, त्याच्यावरती आता झालं की नाही तो नंतरचा पार्ट आहे, परंतु आरोग्यमंत्र्यांना मी एक विनंती करतो, तुम्ही ह्या अशा माजुरड्या हॉस्पिटलवरती अशा प्रकारची कारवाई करा की तुमच्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये प्रत्येक हॉस्पिटलला हे समजू द्या की त्या ठिकाणी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर बसलेले आहेत, ते अत्यंत कडक आणि शिस्तबद्ध पद्धतीचे आहेत. जर आम्ही अशा प्रकारचा माजुरडापणा केला तर ते आमच्यावरती बुलडोजरची कारवाई करू शकतात. ही धमक आणि ही धाक तुमचा बसला पाहिजे, अशी काहीतरी त्या दीनानाथ मंगेशवरती मंगेशकर हॉस्पिटलवरती कारवाई करा. फक्त त्या तुमच्या बॉस लोकांचे लागेबंधू आहेत, लागे संबंध आहेत, म्हणून जर त्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्ही माणूस म्हणून फेल झालात, माणुसकी म्हणून तुमच्यातली संपून गेले असं राज्यातल्या जनतेने गृहीत धरावं. त्या हॉस्पिटलने सांगितलं की आमची आता अंतर्गत चौकशी सुरू आहे. अंतर्गत चौकशी सुरू आहे, ज्यांनी चोरी करायची तो चौ चौकशी करणार. तात्काळ त्या हॉस्पिटलला सील केलं पाहिजे आणि तात्काळ हॉस्पिटलला सील करून त्याची चौकशी केली पाहिजे की आत्तापर्यंत त्या हॉस्पिटलनं किती लोकांचे मृत्यू केलेले आहेत, किती लोकांचे जीव घेतलेले आहेत अशा मा मूर्खपणामुळे.
तुम्हाला काय वाटतं ह्या माजुर्ड्या हॉस्पिटलवरती आणि या माजुर्ड्या हॉस्पिटलच्या प्रशासनावरती कोणती कारवाई झाली पाहिजे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर हे कुठल्या प प्रकारची कारवाई करू शकतात तेही कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.